प्रचंड आवडलं आहे मला फिल्म आणि सगळ्यात महत्त्वाचं पंचक ही जी काही गोष्ट आहे ती मी इतक्या दिवसातून म्हणजे मी कधी ऐकलीच नव्हती. सो या फिल्मच्या निमित्ताने मला पंचक काय आहे हे ऐकायला मिळालं आणि माहिती मिळाली या फिल्मची. बाकी सगळे कलाकार म्हणा किंवा एक गोष्ट म्हणा, सुंदर आहे आणि मला आवडते, मी एन्जॉय करते फिल्म.
पंचक चित्रपटामध्ये आपले जे दिलीप काका आहे त्यांचं कॅरेक्टर कसं वाटतं?
काय? सॉरी?
पंचक चित्रपटामध्ये दिलीप काकांचं कॅरेक्टर कसं वाटतं?
क्या बात, किती कमाल केलं आहे त्यांनी. म्हणजे ते सगळ्यांचे फेवरेट आहेत, माझे सुद्धा लहानपणापासून फेवरेट आहेत. सो यामध्ये त्यांना मला वेगळं काहीतरी बघायला मिळालं आणि कमाल आहे, त्या माणसाला हॅट्स ऑफ आहेत. सो त्यांच्याबद्दल मी काय बोलू?
तर याच्यामध्ये काय निष्कर्ष थोडक्यात काय सांगू शकता का?
ट्विस्ट आत्ता सध्या मी काहीच सांगू शकत नाही आहे काय असणार आहे, पण मला धमाल येते आहे. ॲक्च्युली मी एक्सायटेड आहे. आता मला जाऊन बघावं लागणार आहे की नक्की काय घडणार आहे पुढे जाऊन. आणि जर मला असं वाटतं की तुम्हाला जर इतकी, मला इतकी एक्साइटमेंट आहे तर तुम्हालाही ती असली पाहिजे आणि जाऊन बघितली पाहिजे तुम्ही थिएटरमध्ये फिल्म.
पिक्चर तुम्ही आता बघितलं असेल, पंचकाचा काय थोडक्यात अर्थ तरी कळला की नाही काय, आपल्या प्रेक्षकांना कळला पाहिजे.
हो, पंचक मला असं वाटतं की पंचक या शब्दाचा अर्थ मला आज पहिल्यांदा कळाला आहे आणि पहिल्यांदा मी कानावर ऐकते आहे. सो मलाही असं वाटतं की जर तुम्हाला ऐकायचं असेल, त्याची माहिती हवी असेल तर थिएटरमध्ये या आणि बघा पंचक काय आहे ते नक्की. Thank you.